किती खुश आहे बघा, नुसते डोळ्या डोळ्यावर तेज का बघा किती एकदम नुसतं खुश वाटायला लागली एकदम.
मग
ह्याचं कारण काय माहिती आहे, एवढ्या वरी आली ती, ह्याचं कारण आता तुम्हीच बघू शकता सगळं. आनंदीच आनंद आहे ती, म्हणजे एकदम असं वाटायला लागलं की तिला मी लय वरी गेली आता आणि वरच्या वर मला सगळं बघायला भेटते, है ना. इकडे बघ, बघा तिचा चेहरा बघा, चेहरा सांगते, तिचा चेहरा सांगू शकते काय आहे तिच्या मनात आणि तिच्या ध्यानात. किती खुश आहे. गाल नुसतं असं टम टम फुगले टम.
हा नजर नजर लावा नुसता.
माझीच नजर लागणार ना तुला, कोणाची लाग. सुपरवायझर लक्ष चालू आहे, काम कसं बरोबर चालू आहे का नाही. तर मित्रांनो शेटाने आल्यात इकडे, सुपरवायझर आहेत ते. आता पाच साडेपाच झालेत ना, तर मग त्यांचं सगळं काम वगैरे बघायला आल्यात. ते मॅडम म्हणतात त्या असलं काय सिमेंटाचं टाकलंय, हे जे आहे ना कोपिंग टाकलेले ना चार इंचाची, तर हे मॅडम म्हणतात हे काय आहे, हे सिमेंटाचं कसं लावलंय. अजून काय प्रॉब्लेम आहे तुमचा? नाही हाईट वगैरे काय तुमचं बोलणं, हाईट अजून घ्यायची, अजून किती वाढवायचं आहे?
हाईट अजून घ्यायची, अजून दोन मिनिटांनी
दोन मिनिटं वाढवायच्यात. तुमचं काय म्हणणं आहे? हां,
माझं काय म्हणणं नाही, जसं होत आहे तसं करा.
कमी आहे हाईट,
जसं होतं तसं करा.
हम्म.
पण ह्या मॅडम म्हणत्या त्या हाईट कमी आहे. आता तुम्ही कुठं उभा आहे की विटा बघा किती वर आहे त्या, हे घ्या.
हाईट कमीच आहे मला माहिती आहे ना.
ओके ठीक आहे.
कमीच राहू दे हाईट आता, कुठं लय उंच करते ते.
इथं पत्रा बसला ना, फॅन बसला की खाली येते ते.
तर सासू सुनाचं बोलणं चालू आहे जरा, ते बघा आता.
अगं खाली बसतंय पण आपली खालनं हाईट लय आहे ग.
एक विटानी वरती जाईल एवढं काय,
एकच थर लावा मग.
ठीक आहे,
कारण लय खाली येतं. कोटमाळा अजून आहे, मग एवढा करायचा नाही बाहेर.
लाजली. तर यांचं म्हणणं अजून थोडंसं एक दोन मिनिटाचं हाईट वाढवा.
वाढवायला पाहिजे कारण माळा वगैरे येणार आहे, माळा पण आखलेली, हाईट कमी होते लय पत्रा.
ओके ओके मॅडम, ठीक आहे.
खालचं पण बाथरूम असंच घे त्याच्यावरच.
ठीक हे सुपरवायझरचं आता म्हणणं असं आहे आणि शेठाणीचं म्हणणं की तुम्ही कसं पण बांधा पण व्यवस्थित करू काम करून घ्या.
मग असंच असंच म्हणलं त्यांना.
आणि कॉन्ट्रॅक्ट मला दिलेलं आहे ना, तर ते मलाच बोलते ते.
शेठ तू हाय बाबा, शेठ तू हाय.
हां मी शेठ आहे, शेठ कोण आहे?
मग
शेट शेट असा असतो, केस पिस वरी कसं झालं चेहरा वगैरे
घर
तुम्ही पण काम करताय ना?
एवढं आता सकाळ.
शेटला पण शेज घरचं आहे म्हणल्यावर त्याला करावं लागतंय ना.
मग आता काय शेटला काय डिला पडायचं काम आहे. शेट जर डिला पडले ह्यांना घरी बसावं लागेल. आतापर्यंत एवढं झालं नसतं उभा, कसं बस झालंय आता उभा. आता माळा फिळा जरा विचार करा. <laughs> इकडं बघ, इकडं लाजू नको. माळा फिळ्याचं काय एवढं आता बघता मॅडम, जाऊ द्या करून घ्या जेवढं आहे तेवढं.
ह्याला पण खिडकी काढ हे
नाही, खिडकी करायची की.
ठीक आहे, चालेल चालतंय मित्रांनो. तर आता काम बघा अशा प्रकारे आपलं चालू आहे. ते पूर्ण आता तिकडं पाठीमागच्या खिडक्या पाठीमागं एक आता दिवाळी येईल बाय चान्स, तर मग तेव्हा ते पॅक करावं लागेल. आज पूर्णपणे सात फूट बांधकाम उचलून घेतलेलं आहे. त्याच्यावर अजून बघूया आपल्याला अजून किती एक दोन थर वरी उचलायचं आहे, जेणेकरून कसं माहिती आहे का पंखा वगैरे हाताला लागू नये म्हणून. त्यानुसार थोडी गॅलरी पुढं वाढवली फक्त, ही एवढीच जागा पुढं आम्हाला भेटलेली आहे. बघितलं अशा प्रकारे काम चालू आहे. आणि ह्या मॅडमचं बरोबर साडेपाचला इकडे व्हिजिट झालं आहे दोघ दोन्ही मॅडमचं. ठीक आहे, बघत राहा पुढं अजून व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.